नववर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच एकतीस डिसेंबरच्या रात्री सोलापूर शहरात तब्बल आठशेहून अधिक पोलिसांचा ताफा तैनात राहणार आहे. बहात्तर ठिकाणी फिक्स पॉइंट तर तेरा ठिकाणी नाकाबंदी पॉइंट राहणार असून मुलींच्या संरक्षणासाठी दामिनी पथक नियुक्त करण्यात आले आहे. पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. यामध्ये शहरात एकूण बहात्तर ठिकाणी फिक्स पॉइंट लावण्यात आले आहेत. शिवाय शहरामध्ये एकूण तेरा ठिकाणी नाकाबंदी पॉइंट लावण्यात आले आहेत. सहा स्ट्रायकिंग फोर्स तयार करण्यात आल्या आहेत. चार आर सी पी पथके तैनात करण्यात आली आहेत. गुन्हे शाखेची सहा पथके शहरामध्ये गस्तीकरता नेमण्यात आली आहेत. याचबरोबर मुलींच्या रक्षणाकरिता दामिनी पथके नियुक्त करण्यात आली आहेत. याशिवाय प्रत्येक पोलीस ठाण्यास P C R mobile beat marshal यांची सतत पेट्रोलिंग राहणार आहे. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने गोपनीय शाखेची स्वतंत्र साध्या वेशामध्ये गस्त असणार आहे. यामध्ये एक मद्यप्राशन करून वाहन चालविणारे, ट्रिपल सीट मोटरसायकल चालविणे, फटाके फोडणे, सायलेन्सर काढून गाडी चालविणे, मोठ्याने आरडाओरडा करत गाडी चालविणे असे कृत्य करणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येणार आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री लोक, विशेषतः तरुण तरुणी मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन नूतन वर्षाच्या स्वागताचे कार्यक्रमाचे आयोजन करतात. उत्साहामध्ये तरुण मुले मुली रात्रीच्या वेळी रस्त्यावरून पायी तसेच वाहनावर गटागटाने फिरतात. नववर्षाचे स्वागत करणारे अतिउत्साही काही लोकांमुळे तसेच मद्यप्राशन करून वेगाने वाहन चालविणाऱ्या लोकांमुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेऊन एकतीस डिसेंबर आनंदात साजरा करावा.